नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. खूप दिवसांनी व्हिडिओ येते, तर थोडंसं माफ करा, काही कारणास्तव मी व्हिडिओ टाकू शकत नव्हती. पण आता आपले व्हिडिओ नक्कीच आठवड्यातून 2-3 वेळा तरी नक्कीच येईल. काही आपले काम असल्यामुळे नाही करता आली आहे. तर आज आपण मस्त असं माझ्या पद्धतीने कुकरमध्ये छोलेची भाजी बनवणार आहोत. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो छोले ते भिजत घातलेले रात्रभर. त्यासाठी मी 2 मोठ्या आकाराचे कांदे, अर्ध ना खोबरं, अर्धी वाटी खोबरं, नंतर आपण कोथिंबीर घेतली, काही गरम मसाले घेतलेत, टोमॅटो घेतलेले आहेत 2. तर आधी आपण वाटण बनवून घ्यायचं आहे. तर वाटण बनवायसाठी आपण काय करायचं आहे, आधी एका कढईमध्ये तेल घालून घेतलं एक 2-3 चमचे आणि कांदा मस्त गोल्डन रंगावर येईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर आता आपण हा कांदा चांगला परतवून घेऊया. इथे मी अगदी कुकरमध्ये पटकन अशी ही भाजी बनवणार आहे. तर कुकरमध्ये जी भाजी बनवतो ना डायरेक्ट, तर म्हणजे छोले न शिजवून घेता ती खूप टेस्टी लागते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. इथे मी 1 इंच आलं आणि 1 लसणाची गड्डी घेतलेली आहे, 1 चमचा जिरं घेतलेला आहे आणि हे सुद्धा आपण कांद्यासोबत चांगलं भाजून घेणार आहोत. कांदा, आलं, लसूण, जिरं हे चांगलं भाजून घ्यायचं आहे मस्त गुलाबी रंगाला, गोल्डन रंगावर येईपर्यंत. यातच आपण काही गरम मसाले टाकलेले आहे. 1 इंच आपण इथे घातलेली आहे दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची, एक छोटी वेलची, 4 मिरे आणि 4 लवंगा, एवढंच आपण गरम मसाला इथे घेतलेला आहे. तर आता हा कांदा जो आहे हा मस्त परतवून होतोय, त्यासोबतच आपण कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे. तर कांदा, कोथिंबीर आणि आलं, लसूण आणि गरम मसाले हे सगळं एकत्र करून एकदा चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता आपलं कांदा आणि गरम मसाला, आलं, लसूण हे चांगलं भाजून झालेलं आहे. हे छान भाजून झालं, हे आता आपण बाजूला थंड करत ठेवूया आणि ह्याच कढईमध्ये आपण अजून थोडंसं तेल घालून आपण जे खोबरं घेतलेलं आहे, आता ते जे खोबरं आहे ते किसून घेतलेलं नाही आहे, तर छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. जर तुम्ही किसून घेतलं तरीसुद्धा चालेल, पण मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. ते खोबरंसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तर अजून एखादा चमचा तेल घालून मी हे खोबरं मस्त असं भाजून घेणार आहे. तर पूर्ण सगळा कांदा व्यवस्थित काढून घेतलाय. आता आपण खोबरंसुद्धा छान गोल्डन रंगावर भाजून घ्यायचं आहे. खोबरं जर आपण थोडंसं कचपट ठेवलं तर आपली जी भाजी आहे ती थोडीशी गुळमट होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे कांदा खोबरं हे छान असं गोल्डन रंगावर भाजून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला हे मिक्सरमधनं बारीक करायचं आहे. तर आता आपण इथे मी तुम्हाला दाखवते, इथे आपण जो मसाला सगळा भाजून घेतलेला आहे तो थंड झालेला आहे. तर आधी आपण जे खोबरं भाजून घेतलेलं ते मिक्सरमधनं थोडंसं बारीक करून घेऊ. कांद्यासोबत जर खोबरं घातलं तर ते बारीक होणार नाही, कारण आपण त्याचे तुकडे करून घेतलेत म्हणून.
तर आता मी इथे छान असं हे बारीक करून घेते. खोबरं चांगलं सुक्कं कोरडं बारीक झालं का त्यामध्ये आपण कांदा टोमॅटो वगैरे घालून घ्यायचा आहे.
आधी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे.
आता खोबरं चांगलं बारीक झालंय, त्यामध्ये आपण हे कांदे घालून घेऊया. कांदा, आलं लसूण, गरम मसाला, कोथिंबीर जे भाजून ठेवलेलं ते साहित्य आता आपण इथे घातलेलं आहे. नंतर आपण यामध्ये टोमॅटोसुद्धा घालणार आहोत. तर आता आपण इथे टोमॅटो घालून घेऊया. तर इथे मी 2 छोटे टोमॅटो घेतलेले आहेत. मग टोमॅटो घातले ना का पाणी नाही घातलं तरी चालतं किंवा अगदी थोडं पाणी लागतं. तर वाटण आपलं वाटून झालंय. आता आपण एका कुकरमध्ये एक 3 ते 4 चमचे तेल घातलेलं आहे आणि मस्त असं हे जो मसाला आहे, वाटण जे आहे ते मस्त असं परतवून घ्यायचं आहे. एकदम झटपट आणि चवीला अगदी भन्नाट लागते ही भाजी. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. छोले जेव्हा आपण शिजवून घेतो ना, तर शिजवून घेऊन मग भाजी करतो आणि डायरेक्ट कुकरमध्ये भाजी करतो, या दोन्ही याची टेस्ट अगदी वेगळी असते आणि खूप वेगळी लागते. आणि जेव्हा आपण कुकरमध्ये डायरेक्ट शिजवतो ना तेव्हा टेस्ट अगदी भन्नाट लागते आणि त्याच्यामध्ये पूर्ण भाजीचा अर्क उतरतो. तर आपण इथे 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा धणे पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा आपण इथे घेतलेली आहे हळद. आता हा मसाला छान असा तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मस्त मसाल्याला तेल सुटलं का त्यामध्ये आपण जे छोले भिजवून धुवून भिजवलेले छोले छान भिजलेत, ते 2-3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि ते छोले आता आपल्याला इथे घालायचे आहेत. पण आधी मसाल्याला चांगलं तेल सुटलं पाहिजे. तर तुम्हाला दिसतच असेल की आपल्या मसाल्याला छान असं तेल सुटलंय. आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत हे छोले. आता छोले टाकून आपण मस्त असं हे परतवून घेऊया. तर तुम्ही कोणत्या पद्धतीने भाजी करता ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा की तुम्ही डायरेक्ट कुकरमध्ये बनवता का आधी छोले शिजवून घेता, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही दोन्ही पद्धतीने ट्राय करून पहा, बघा तुम्हाला नक्कीच आवडेल. ही पद्धत अतिशय सोपी आणि मस्त अशी पद्धत आहे आणि भाजीसुद्धा अतिशय सुंदर होते. आता आपण इथे चवीपुरतं मीठ घालणार आहोत. बाजूला आपण पाणी गरम करत ठेवलेलं आहे. आता आपण गरम पाणी घातलं का मस्त अशी तरी या भाजीला सुटते. छान गरमागरम पुरीसोबत तुम्ही ही भाजी एन्जॉय करू शकता. पुरीसोबत, फुलक्यासोबत, चपातीसोबत, कशासोबतसुद्धा ही भाजी अतिशय सुंदर लागते. तर आता आपण ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे.
गरम पाण्याने आपल्या भाजीला छान अशी तरीसुद्धा येते आणि भाजीसुद्धा लवकर शिजते, हो की नाही? तर आता आपण हे छान परतवून घेऊया, थोडीशी कोथिंबीर घालूया आणि झाकण लावून आपल्याला ह्या भाजीच्या 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 शिट्ट्यांमध्ये ही भाजी अतिशय सुंदर अशी शिजते. मीडियम गॅस करून आपल्याला ह्या भाजीच्या 3 शिट्ट्या करायच्या आहे. खूप जास्त पातळ नाही आणि अगदी घट्ट नाही अशा पद्धतीची सेमी कन्सिस्टन्सीमध्ये आपल्याला ही भाजी बनवायची आहे. म्हणजे जेणेकरून आपण ती पुरीसोबत किंवा पुलावसोबत किंवा चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकतो. तर 3 शिट्ट्या झाल्या आहेत आणि आपली भाजीसुद्धा मस्त अशी तयार झाली आहे. तर आता आपण ही भाजी एक छोला घेऊन ती दाबून बघूया की भाजी शिजली आहे की नाही ते चेक करून पाहूया की भाजी शिजली आहे का नाही. बघा किती भन्नाट अशी भाजी झाली, हो की नाही? तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. अगदी तुम्ही भटुऱ्यासोबत सुद्धा अशा पद्धतीने ही छोलेची भाजी बनवू शकता आणि मुलं तुमची अतिशय खुश होते, नक्कीच खुश होते. तर अजून थोडीशी कोथिंबीर घातली आहे आणि छोले हे बघा एकदम मस्त अशी छोलेची भाजी शिजली आहे. 3 शिट्ट्यांमध्ये अगदी परफेक्ट अशी ही भाजी शिजली जाते. तर आता आपण ही एका वाटीमध्ये छान काढून घेते. थोडीशी कोथिंबीर घालूया त्याच्यावर आणि सर्व करूया आपली ही छोलेची भाजी. तुम्हाला आवडली असेल तर नक्की जाता जाता लाईक.